संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. बांबवडे कुस्ती मैदानात माऊली कोकाटे विजयी. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान माऊली जमदाडेंनी मारली. प्रकाश पाटील यांचे यशस्वी आयोजन. पश्चिम महाराष्ट्रातील कुस्ती हंगामाची सुरुवात बांबवडे येथे झाली. बांबवडे कुस्ती मैदान कमिटीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत देशभरातील नामांकित पैलवानांनी हजेरी लावून लाल मातीतला अस्सल थरार रंगवला. जय भवानी उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रकाश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी भरवलेल्या मैदानास अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे महाराष्ट्र व रुस्तुम ए हिंद केसरी नयनकुमार हरियाणा यांच्यातील कुस्तीमध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी संपतराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तब्बल साडेसात लाखाचे इनाम जाहीर केलं. या थरारक लढतीत माऊली कोकाटे यांनी घुटना डावावर विजय मिळवत प्रथम क्रमांकाची कुस्ती जिंकली. प्रेक्षकांना यावेळी कुस्तीचा अस्सल थरार अनुभवायला मिळाला. दुसऱ्या क्रमांकाच्या लढतीत महान भारत केसरी माऊली जमदाडे गंगावेश तालीम व उत्तर प्रदेश केसरी बंटी कुमार यांच्यात चुरशीचा मुकाबला झाला. यात पंच निलेश वायदंडे यांच्या निर्णयानुसार सातव्या मिनिटाला जमदाडे विजयी ठरले. या कुस्तीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष प्रदीप कदम यांनी सहा लाखाचे इनाम जाहीर केलं. तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत आम आदमी केसरी पैलवान मुन्ना उर्फ गब्बर दिल्ली व शाहू आखाडा पैलवान उमेश चव्हाण यांच्यातील मुकाबल्यात उमेश चव्हाणने एक चाक डावावर विजय मिळवत पाच लाखाचे इनाम पटकावले. चौथ्या क्रमांकाच्या लढतीत पैलवान अभिजित मोरे विटा यांनी पैलवान सुदेश ठाकूर सांगली याला खालून डंकी डावावर पराभूत करून दोन लाखाचे बक्षीस पटकावले. याशिवाय झालेल्या विविध लढतीत गौरव सपकाळने अतुल हिरवे याला पराभूत केलं, तर शुभम पवारने पैलवान अमर क्षीरसागर याला चांदीची गदा आणि एक लाख इनामासह पराभूत केलं.
दिसत नाही, पुढली खाली बसा जरा, खाली बसून घ्या.
सत्यजित पाटील व नाथा चौगले कुस्ती बरोबर सुटली.
खाली बसून घ्या, खुर्चीची व्यवस्था आहे सगळी.
खुर्च्या व्यवस्था आहे, खाली बसा.
दयानंद शिरगाव कर्नाटक व्ही अशफाक तांबोळी
अहो, कुठली व्यवस्था नाही.
आणि खाली बसा.
या कुस्तीमध्ये अशफाक विजयी झाला.
कदम यांचं म्हणणं आहे कुस्ती निकाली झाली पाहिजे आहे.
सचिन मुळीकने बबलू मदने याला एक चाक डावावर पराभूत केलं.
निकाली भाव होणार कुस्ती. निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आहे.
महिला कुस्तीमध्ये प्रेरणा पाटील व्ही आराधना नाईक पन्नास हजारांची कुस्ती बरोबरीत सुटली.
शबास. बंटी कुमार आणि हरियाणा केसरी बंटी कुमार, माऊली जमदाडे.
रिया भोसलेने पूजा लोंढे हिला लपेट डावावर पराभूत करून पन्नास हजाराचे इनाम पटकावले.
या स्पर्धेत खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, जय भवानी उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप कदम, सुधीर जाधव, माजी आमदार सदाशिव पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, प्रताप पाटील, निलेश येसुगडे, रणजित निकम आदी उपस्थित होते. अध्यक्ष उमर मुल्ला, उपाध्यक्ष प्रकाश पवार, स्वानंद पाटील, संदीप पवार, भगवान माने, संदीप पाटील, संतोष पोटे, सचिन परीट, जगन्नाथ जाधव, सुधीर जाधव, प्रणव पवार, ऋतुराज पवार, सुनील डुबल, अभिजित पवार, कमलेश संगपाळ, प्रदीप संगपाळ, मारुती पाटील, मधुकर कदम, शंकर कापसे, प्रकाश संगपाळ, परिमल पाटील, अविनाश जाधव यांनी संयोजन केलं.